नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आज मी भारत नगर उल्हासनगर नंबर चार येथे हे चित्रण करतो आहे आणि हे जे भाऊ आहेत कैलास सिरसाट, हे जे स्वच्छता साफसफाई करतायत या स्टॅच्यूची, तर मला खूप आनंद वाटला की प्रत्येक जे स्टॅच्यू आपण बनवतोय, महापुरुष जो आहेत त्यांच्या आपण स्टॅच्यू बनवतो श्रद्धेने, जे इतिहास घडवून गेलेले आहेत, आपल्याला शिकवून दिलेले आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि आपण त्या परीने कसं वागतो. तर मित्रांनो, हे खूप सुंदर प्रतिमा इथं बनवलेली आहे आणि हे झाड, हे दृश्य हे मनाला आकर्षून घेतं. आणि इथं हे झाडाची सावली, एक आंब्याचं झाड आहे, एक पिंपळाचं झाड आहे, तर हे माणसाला खूप दिलासा देतं. उन्हातून तानातून माणूस जेव्हा येतो, या सावलीत बसतो, त्याला एक आसरा वाटतो आणि झाड हेच खरे आपली श्रद्धेचं स्थान आहे. तर मी या कैलास भाऊंकडे जातो आणि त्यांची जी मनस्थिती आहे की हे स्वच्छता कशी करायला पाहिजे बाबा, का करायला पाहिजे, हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार भाऊ, आपण कैलास शिरसाट ना?
नमस्कार. हो.
हो. तर मग आपण जे हे स्वच्छता करतात स्टॅच्यूची, कधीपासून करतायत आपण?
हा हा. हो, आम्हाला जवळजवळ दहा ते बारा वर्ष झाले.
वा वा.
इथं आम्ही पहिले जुना स्तंभ होता, तो रोड कटिंगमध्ये गेल्यामुळे आम्ही हा नवीन बनवला आहे.
हा हा
त्याच्यानंतर हे आम्हाला नगरसेवकांच्या सहकार्याने हे पण बनवून भेटलं आहे.
हो हो
त्याच्यानंतर जवळजवळ आम्ही जो जुना आमचा स्तंभ होता त्याच्यासाठी आम्ही खूप संघर्ष केला होता, कारण की इथं काही लोकांनी आम्हाला विरोध पण केला होता.
हा हम्म हम्म अच्छा.
काही लोकांनी विरोध केला होता.
हम्म.
त्याच्यानंतर मग हा रोड कटिंगमध्ये गेल्यानंतर हा नवीन बसवला आहे.
वा
आम्ही जवळजवळ सात आठ लोकांचा ग्रुप आहे आमचा.
वा.
आम्ही हर संडेला रविवारी विहार पण बाजूलाच आहे, विहारमध्ये आणि हे
हो हो हो. तर भाऊ, ही जी तुम्ही स्वच्छता करतात आणि दर हप्त्याला या स्टॅच्यूकडे बघतात, परत तिकडे ते बुद्धविहार आहे, हा
हा हा हा हा विहार आहे, हा हा विहार आहे,
त्याची पण तुम्ही स्वच्छता राखतात, म्हणजे कोणी आलं तर त्याला आनंद मिळतो आणि स्वच्छता ही खूप चांगली गोष्ट आहे.
हा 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 हा.
तर या सगळ्या लोकांना जिथं स्टॅच्यू आहे, जिथं आपलं धर्मस्थ स्थळ आहे, तिथं स्वच्छता राहायला पाहिजे.
जिथं जिथं आपले धार्मिक स्थळ आहेत ते कुठल्याही जातीचे असो, त्या लोकांनी आपापल्या धार्मिक स्थळाची देखभाल करायलाच पाहिजे.
बरोबर. शाबास, खूप आनंद वाटला.
कुठल्याही असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, त्या लोकांनी ते आपण करतोय त्याची देखभाल करणे हे फार गरज म्हणा गरजेचं आहे.
हम्म हम्म. वा वा वा, छान.
नुसतं तुम्ही पुतळे आणि तुम्ही स्टॅच्यू हे स्तंभ उभे करून त्याच्याकडे बघायचंच नाही तर त्याला काही मतलब नाही.
बरोबर. खरंच खरंच खूप चांगले विचार आहेत तुमचे आणि तुम्हाला भेटून आम्हाला खूप आनंद झाला. तर माझ्या यूट्यूब चॅनलच्या Anmol jivan B R Patil या चॅनलवर आपले स्वागत आहे आणि असेच सर्व लोकांनी करावं आणि आपल्या समाजाला एक चांगले विचार द्यावे. धन्यवाद साहेब.